जीवनात प्रचंड दुःख झालंय म्हणून नाराज होऊ नका. पहा, ज्यांनी तुम्हाला त्रास दिलाय, आता ज्यांच्यामुळे तुमचं मन दुःखी झालंय, अशा लोकांनाही एक ना एक दिवस दुःख होणारच आहे आणि ती पाहण्याची संधी देखील देव तुम्हाला नक्की देणार आहे. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पहा, ज्यांनी तुम्हाला त्रास आणि दुःख दिलं आहे, त्रास आणि दुःख त्यांना पण मिळेल आणि विश्वास ठेवा, ते पाहण्याची संधी देखील तुम्हाला मिळणार आहे. आयुष्यामध्ये अनेकदा अशीच लोक आपल्याला रडवतात. त्यांच्या आनंदासाठी आपलं हसू आपण सुद्धा विसरतो. आपण शेवटी सगळं एकट्याने सोडून जायचं आहे हे कायम लक्षात असू द्या. जर मग आत्तापासूनच एकटं राहणं का शिकायला नको? एकटं राहिल्याने आपण अजून मजबूत होतो. आपण जास्त प्र प्रयत्न किंवा जास्त पण चांगलं वागू नये, नाहीतर लोक आपल्याला वेडं आणि बावळट समजतात. कधी कधी काहीच न करता आपण चुकीचे ठरवलं जातो, कारण लोकांना जसे वाटते तसे तुम्ही अजिबात वागत नसतात. खऱ्या लोकांना कधी कौतुकाची गरजच नसते, कारण खऱ्या फुलांना अत्तर लावायची गरज ही अजिबातच नसते. तुमच्या चांगल्या वागण्यामुळे तुम्ही एखाद्याची किंमत किंवा किमती वस्तू मिळवू शकत नाही किंवा ती वस्तू देखील तुम्हाला सहज मिळू शकते. पैसे देऊनसुद्धा खरेदी तुम्ही ती वस्तू कधीही करू शकत नाही, जितकं तुमच्या चांगुलपणाने ती वस्तू किंवा ते माणूस तुम्हाला मिळू शकतो. एका व्यक्तीला धोका देऊन दुसऱ्या व्यक्तीला खुश करणे सगळ्यात मोठा धोका आहे आणि या गोष्टीला देव पण माफ करत नाही. त्याची परतफेड ही तुम्हाला नक्कीच मिळते. वेळ आहे तोपर्यंत स्वतःला बदलण्याकडे लक्ष द्या, कारण वेळेने तुम्हाला बदलले तर खूप त्रास होतो. काही लोक वर्ष बदलताना पाहतात आणि आपण वर्षभर लोकांना बदलताना पाहतो. कोणी आज तर कोणी उद्या बदलते, पण विश्वास ठेवा, या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती ही बदलते हे मात्र कायम लक्षात असू द्या. आयुष्यामध्ये वाईट काळात मिळालेली साथ सफल झाल्यानंतर मिळालेले कौतुकापेक्षा खूप जास्त चांगली असते. आजकाल हे कोणीच पाहत नाही की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं आहे. लोक फक्त हेच पाहतात तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं नाही ते. मग जर अजूनही तुम्ही जिवंत आहे, फक्त भावना मेल्या असेल तर तुम्हाला जगायचं आहे. तुमच्या दुःखी होण्यामुळे किंवा रडल्यामुळे लोकांना काहीही फरक पडणार नाही. म्हणूनच लोकांसमोर रडणं सोडून द्या आणि जीवनामध्ये नेहमी खुश राहा, ते पण स्वतःसाठी. या जगात खोटे लोकच आवडतात. थोडं जरी खरं बोललं तरी लोकांना आजकाल राग येतो. जे लोक धोका भेटल्यानंतरही आणि दुःख मिळाल्यानंतरसुद्धा चुकीच्या रस्त्यावर जात नाहीत किंवा ते प्रामाणिक आपलं काम करत राहतात, अशी लोकं देवाला देखील प्रिय असतात. अशा लोकांच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडतात आणि देवसुद्धा त्यांच्या जीवनामध्ये वेळेनुसार चांगले बदल किंवा चांगलं आयुष्य त्यांच्या पदरात देतो. या गोष्टीचे दुःख अजिबात करू नका की तुम्ही काय गमावलं आहे, कारण ज्या गोष्टी वाईट आहेत त्या गोष्टीच आपण गमावतो. पण या गोष्टीचा आनंद माना की आपल्याला तुम्ही जे बोलाल ते करून दाखवाल, ही देखील तुमच्यामध्ये क्षमता असली पाहिजे. कोणी तुमच्या कितीही जवळचं असलं तरी सगळ्यात आधी तो स्वतःचा फायदाच पाहतो हे नेहमी लक्षात असू द्या, मग तो रक्ताचा असो किंवा बाहेरचा. अशा ठिकाणी तुम्ही एकदम शांत बसले पाहिजे ज्या ठिकाणी तुम्हाला दहा सेकंदसुद्धा महत्त्व दिले जात नाही, तुम्हाला व्हॅल्यू दिली जात नाही, तुम्हाला तिथे विचारलं देखील जात नाही, ज्या ठिकाणी तुम्हाला बोलवलं जात नाही त्या ठिकाणी जायची अजिबातच गरज नसते. आपला तोच असतो जो कोणीही दुसऱ्यासाठी तुम्हाला टाळत नाही. आयुष्य अशा परिस्थितीतून जात आहे जिथे मन तर दुःखी आहे पण तोंडावर मात्र हसू ठेवावं लागतं. महाभारतातील कर्णावर एक वकीलही असा आहे जो चुकीचं असून सुद्धा तुमची साथ देतो. अडचणी आयुष्याचा हिस्सा आहे. स्वतःच्या अडचणींवर ज्याने पाय ठेवला तो आयुष्य जिंकला आणि ज्याने अडचणी डोक्यावर ठेवल्या तो आयुष्य हरला. कधी एकटं चालावं लागलं तर घाबरू नका, कारण स्मशान, शिखर आणि सिंहासनावर माणूस हा एकटाच चालतो. या जगामध्ये तीन प्रकारचे लोक असतात, खतरनाक असतात. एक चुगली करणारे, जळणारे, स्वार्थी आणि मतलबी. असे लोक कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचं बोलणं तुम्हाला असं सांगतात जसे की ते तुमचे खूप जवळचे आहेत, पण खरं पाहिलं तर ते स्वतःशिवाय त्यांच्या आईवडिलांचे देखील नसतात. ज्यांना स्वप्न पाहायला आवडतात त्यांना रात्र ही छोटी वाटते आणि ज्यांना स्वप्न पूर्ण करायला आवडतात त्यांना दिवस मात्र छोटा वाटतो. अशी पसंत काय कामाची जिला पसंत पडण्यासाठी आपल्याला स्वतःलाच बदलावं लागतं. समोरच्याला जाणीव पण नसते की त्याने तुमचं मन हे नाहीतर भरोसा पण तोडलेला असतो. ते काही लोक येतात तुमचं मन दुःखी कमी करायला, पण तुम्ही जेव्हा त्यांना आनंदी दिसता तेव्हा मात्र ते स्वतः चिडून निघून जातात. शांतपणे सगळं सहन करत राहिले तर तुम्ही सगळ्यांपेक्षा चांगले आहात आणि तुम्ही थोडं जरी बोलले तरी तुम्ही सर्वात जास्त जगामध्ये वाईट तुमच्यासारखा कोणीच नसेल. ताकदीपेक्षा जास्त बुद्धीचा उपयोग करा, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी ही जिंकायला शिकवते. नशीब आणि आपल्या लोकांचा काहीही भरोसा नाही हे नेहमी लक्षात असू द्या. हे दोन्हीही कधीही पलटू शकतात. आजच्या जमान्यामध्ये तोच मोठा आहे ज्याच्याजवळ पैसा आणि पद आहे. कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा. अर्थी उठताना तर द्वेष करणारे पण रडतात. जेव्हा मन नाराज कोणा आपल्यासमोर किंवा आपल्या व्यक्तीवर असेल तर माणूस ओरडत नाही तर रडतो. विंचू जर कोणावर प्रेम करेल तर तो प्रेमात सुद्धा डंकच मारेल, हेही लक्षात असू द्या. काही लोक या विंचूसारखे असतात. तुम्ही कोणत्याही कामांमध्ये फक्त तेव्हाच सफल होऊ शकता जेव्हा तुम्हाला कामावर हा तुमच्या प्रामाणिकपणे विश्वास असेल आणि स्वतःच्या कामावर गर्व असेल आणि ते काम तुम्ही प्रामाणिकपणे यशस्वीपणे करण्याची तुमच्यामध्ये क्षमता असेल. ज्या कपड्यांचा रंग गेला ते कपडे शरीरावरून काढून टाका आणि जी लोकं रंग बदलतात त्यांना वेळीच ओळखायला शिका. त्यांना तुमच्या मनातून काढून टाका तर तुमच्या आयुष्यातून सुद्धा त्यांना डिलीट करायला शिका. आणि अशा लोकांपासून नेहमीच सांभाळून राहा. अशा लोकांपासून रोज रंग बदलत असतात. अशा लोकांना वेळीच ओळखून त्यांना दूर करा. जोपर्यंत अशी लोकं तुमच्याकडे काम आहे तोपर्यंत बरोबर राहतात, नंतर बोलण्याची पद्धत देखील त्यांची बदलते. त्रास आपोआप कमी होतो जेव्हा आपल्या लोकांपासून अपेक्षा करणं आपण बंद होतो. स्वभावात शांतपणा कधीही कारणाशिवाय येत नाही. काही दुःखी अशी असतात जे आवाज जर हिरावून घेतात. प्रत्येक नात्याच्या काही ना काही मर्यादा असतात, पण जेव्हा आत्मसन्मानाची वेळ असते तेव्हा काही नातीही संपून टाकणे देखील बरोबर असते. काही लोक आपली प्रॉपर्टी तर नसतातच, पण त्यांना गमावून आपण आपलं सगळंच गमावून बसतो. जेव्हा तुम्हाला जाणवेल की आपलीच लोकं तुम्हाला टाळत आहेत, मग कधीही त्यांना त्रास द्यायला अजिबात जाऊ नका. जिथे तुम्हाला किंमतच दिली जात नाही. कोणत्याही वाईट माणसाच्या वागण्यामुळे स्वतःच्या मनाची शांती आणि समाधान कधीही घालून घेऊ नका. महालामध्ये घेऊन किंवा येऊन घर विसरतात. आजकाल लोक थोडे पैसे मिळाले तरी स्वतःची लायकी विसरतात. ज्यांचं मन स्वच्छ असतं बऱ्याच वेळा अशा लोकांना नाकारलं जातं. कोणाकडूनही अपेक्षा करणं चुकीचं नाही, पण चूक ही आहे की आपण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा ठेवतो. कोणालाही फोर्स करू नका की ती व्यक्ती तुमची आठवण काढेल किंवा तुमच्यासाठी वेळ देईल. काही दिवस शांत राहून पहा, मग तुम्हाला स्वतःलाच कळेल की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तुमची काय किंमत आहे. त्या व्यक्तीला तुम्ही तितके महत्त्वाचे आहात का? आवड आणि निवडीचा मुद्दाच नाही, आता मुद्दा हा मनाचा आहे आणि मनच शिल्लक राहिलं नाही तर जगण्याला काय अर्थ आहे? या जगामध्ये प्रामाणिक धोकेबाज फक्त एक पानवाला असतो जो तुम्हाला विचारूनच चुना लावतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल, तुमच्या आयुष्यामध्ये ह्या व्हिडिओ ऐकल्यानंतर काही गोष्टी जरा तरी बदलल्यासारखे तुम्हाला वाटत असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशा वेगवेगळ्या विचारांसोबत लवकरच आपण भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.